भाग्य व कर्माने समृद्धी, परिश्रमातून लाभाची प्राप्ती, कठोर परिश्रम, धैर्य आणि ध्येयावरील संपूर्ण लक्ष हे यशाचे तीन महत्त्वपूर्ण स्तंभ आहेत. सिंह राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवेत, कारण यांच्याशिवाय यश प्राप्त करणं शक्यच नाही. राशीस्वामी जेव्हा स्वतः कर्मस्थानात आणि त्यानंतर लाभस्थानातून प्रवास करणार असतो तेव्हा ही बाब अजून जास्त अधोरेखित होते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्व या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव पंचमेशासह कर्मस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. त्याहून मोठी बाब म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात रविदेव राशी परिवर्तन करून लाभस्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे लाभाच्या दृष्टीने तुमचं व्यक्तिमत्व अजून जास्त विकसित होईल. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा असा हा महिना आहे, त्याचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात कर्मस्थानात तर दुसऱ्या पंधरवाड्यात लाभस्थानात असा त्यांचा देखील प्रवास सुरू राहणार आहे. अर्थात पहिल्या पंधरवाड्यात तुम्ही कठोर परिश्रम कराल, धैर्य दाखवावं, आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावं आणि दुसऱ्या पंधरवाड्यात त्यातून लाभ कमवावा असं तुम्हाला ग्रह सूचित करीत आहेत. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंब वृद्धी घडून येणं यासारखे देखील शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. मात्र हे सर्व होत असताना कुटुंबात अधूनमधून नैराश्य जाणवेल, तेव्हा मात्र तुम्हाला आपल्या इच्छाशक्तीने वातावरण आनंदी करावं लागेल, घरात सुखशांती निर्माण करावी लागेल. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. 12 जून रोजी ते देखील तुमच्या लाभस्थानात प्रवेश करतील. परिश्रम करा, कर्म करा आणि लाभ कमवा असा एक सुंदर योग तुमच्यासाठी जुळून येत आहे, ज्यामुळे या काळात तुमचे परिश्रम समृद्ध होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना संमिश्र परिणामाचा म्हणता येईल, कारण या काळात एकीकडे तुमच्यासाठी वास्तूचे शुभयोग निर्माण होत आहे, वाहनाचे शुभ योग निर्माण होत आहेत, मात्र दुसरीकडे त्यात बऱ्यापैकी खर्च आणि अडथळे देखील दिसून येत आहे. म्हणून थोडी प्रतीक्षा करून म्हणजे एक महिन्यानंतर जर तुम्ही या गोष्टीचा विचार केला असता तर तुमच्यासाठी अधिक जास्त शुभयोग निर्माण होण्याची शक्यता आहे, ही बाब लक्षात घ्या. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही, त्यामुळे थोडी प्रतीक्षा करणं, शुभयोगांची वाट बघणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. सोबतच आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं देखील तुमच्यासाठी आवश्यक राहील. कळत नकळत घरातील वातावरण स्फोटक होण्याची शक्यता आहे, म्हणून त्या बाबतीत जागरूक राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता अडथळे, अडचणी, संघर्ष आणि लाभ असं या महिन्यात तुमच्यासाठी शिक्षणाचं स्वरूप असणार आहे. तुम्ही अभ्यास करायला बसाल आणि नेमके पाहुणे येतील किंवा अनपेक्षितपणे इतर अडचणी निर्माण होतील, नाहीच काही तर लाईट जाईल, ज्यामुळे तुमच्या अभ्यासात व्यत्यय निर्माण होईल. म्हणून या काळात थोडे अधिक परिश्रम करण्याची मानसिक तयारी तुम्ही करून घ्यावी, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. विवाह जुळून येण्याचे फारसे शुभयोग या महिन्यात तुमच्यासाठी नाही. इष्टदेव मात्र तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा कालखंड सकारात्मक म्हणता येईल. हितशत्रू स्वतःहून माघार घेतील. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असेल, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही आघाड्यांवर सिंह जातकांसाठी मोठी प्रगती घडून येणार आहे. दोन्हीकडे तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे. बऱ्यापैकी मोठा धनलाभ प्राप्त होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे मानसिक समाधान देखील त्यातून प्राप्त होताना दिसून येत आहे. जे काम करीत असताना अत्यंत महत्त्वाचं असतं, त्यातून अधिक परिश्रम करण्याची ऊर्जा प्राप्त होते. एकंदरीत सिंह जातकांसाठी हा जून महिना अनेक बाबतीत सकारात्मक आहे. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशी स्वामी रविदेव दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात विराजमान आहेत. हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे तिथेच शुक्रदेवांद्वारा मालव्य राजयोगाचं निर्माण होत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो, म्हणून तो देखील मोठा शुभसंकेत आहे. याशिवाय सप्तम स्थानात शनिदेवांद्वारा शश राजयोग निर्माण होत आहे, तो देखील पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. तसंच महत्त्वाची बाब म्हणजे लाभस्थानात तुमचे राशीस्वामी, तुमचे कर्मेश, तुमचे लाभेश असे सर्व ग्रह महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात असणार आहे. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. त्यापासून अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या कर्मस्थानात महिन्याच्या सुरुवातीला गुरु, शुक्र, रवी आणि बुध असे चार ग्रह विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात गुरु सोडून उर्वरित तीन ग्रह लाभस्थानात प्रवेश करतील. कर्मस्थानातील गुरुदेवांची अत्यंत शुभ फळं तुम्हाला प्राप्त होणार आहेत, कारण गुरुदेव तुमच्या कर्मस्थानात बसून पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहे. तर शुक्र, रवी, बुध हे लाभस्थानात गेलेले ग्रह तुम्हाला लाभ प्रदान करतील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता आपण आत्ताच जशी चर्चा केली की भाग्य, कर्म, परिश्रम, व्यक्तिमत्व हे सर्व विभाग या महिन्यात तुम्हाला लाभ देण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. तुमच्या लाभस्थानात अनेक ग्रह येणार आहे, त्यामुळे अर्थातच या काळात तुम्हाला मोठा लाभ प्राप्त होणार आहे. लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. अर्थात पहिल्या पंधरवाड्यात परिश्रम, दुसऱ्या पंधरवाड्यात लाभ असं लाभाचं स्वरूप असेल. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्याचं नियोजन करा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता अचानक अनपेक्षितपणे काही खर्च निर्माण होणं, ध्यानी मनी नसताना एखादा खर्च निर्माण होणं अशी स्थिती दिसून येत आहे. याशिवाय शिक्षणासाठी, प्रवासासाठी, नोकरीसाठी, व्यवसाय वृद्धीसाठी देखील तुम्ही खर्च करणार आहात. यातील काही खर्च हे सकारात्मक म्हणता येईल, जे तुम्ही करायला पाहिजे, तर काही नकारात्मक खर्च होताना देखील दिसत आहे, ज्यांना तुम्ही टाळू शकत नाही. म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने या जून महिन्यात सिंह जातकांसाठी 4, 14 आणि 23 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 11, 21 आणि 29 जून हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्यातील उपायांचा विचार केला असता सिंह जातकांसाठी ओक वृक्षाची पूजा करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्यदोष असेल, सूर्य हा राहू, केतू किंवा पितृदोषाने पीडित असेल तर त्यांनी हा उपाय अवश्य करावा. विशेषतः रविवारी ओक वृक्षाची पूजा करून सूर्यदेवाचा बीज मंत्राचा जाप करावा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जून 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.